मिरजेत महात्मा बसवेश्वर पुतळा परिसरातील उद्यान विकसित केल्याने मोहन वनखंडे सर यांचा लिंगायत समाज बांधवांकडून सत्कार. जयंतीनिमित्त उद्यान लोकार्पण, पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन. लिंगायत समाज बांधवांची गेली कित्येक वर्षाची मागणी आज पूर्ण झाली. माजी समाज कल्याण सभापती अनिताताई वनखंडे यांच्या प्रयत्नातून महात्मा बसवेश्वर पुतळा परिसरातील उद्यान सुशोभीकरण काम पूर्ण झाल्यानं भाजप अनुसूचित जाती मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस मोहन वनखंडे सर यांचा आज लिंगायत समाज बांधवांनी सत्कार करून विकास कामाची पोचपावती दिली. आज महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या जयंतीचे औचित्य साधून उद्यान सगळ्यांसाठी खुले केले. हे उद्यान विकसित करण्यासाठी सागर वनखंडे, दिगंबर जाधव यांनी विशेष प्रयत्न केला आहे. महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या पुतळ्याला मोहन वनखंडे सर, शैलेश दादा देशपांडे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी महादेव अण्णा कुरणे, माजी नगरसेवक गणेश माळी, गजेंद्र कल्लोळी, बाळासाहेब आळतेकर, चंद्रकांत अण्णा मेगुरे, ईश्वर जनवाडे, विक्रम पाटील, डॉक्टर पंकज म्हेत्रे, मिलिंद हारगे यांच्यासह लिंगायत समाज बांधव उपस्थित होते. माजी कल्याण सभापती अनिताताई वनखंडे यांनी महात्मा बसवेश्वर पुतळा उद्यान परिसर सुशोभीकरण करण्यासाठी सुमारे 12 लाख निधीचा उपलब्ध करून दिला. पुतळा परिसरातील उद्यान विकसित झाल्याने महात्मा बसवेश्वर यांच्या पुतळ्याच्या सौंदर्यात भर पडली आहे. विकास कामासाठी प्रयत्न आणि पाठपुरावा करणाऱ्यांचा लिंगायत समाजातर्फे जाहीर सत्कार करण्यात आला. यावेळी महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीनिमित्त सर्व लिंगायत समाज बांधवांना मोहन वनखंडे सर यांनी शुभेच्छा दिल्या आहेत.
आज अक्षय तृतीया आणि महात्मा बसवेश्वर यांची जयंतीनिमित्त आज इथं त्यांना अभिवादन करण्यासाठी मिरज नगरीतील सर्व लिंगायत समाज बांधव तसेच इतर समाजातले बांधव इथं उपस्थित आहेत. खरं तर या महात्मा बसवेश्वर जयंतीच्या निमित्तानं मी प्रथमतः सर्व मिरजकर नागरिकांना मनापासून शुभेच्छा देतोय आणि त्याचबरोबर माझ्या प्रभाग क्रमांक 3मध्ये असणारं हे महात्मा बसवेश्वरांचा हा जो पुतळा आहे आणि ही जी इथले असलेली ओपन गार्डन असली आहे, या गार्डनमध्ये समाज कल्याण सभापती सौ अनिता वनखंडे मॅडम यांच्या स्थानिक विकास निधीतून 12 लाख रुपयेचं पेविंग ब्लॉक आणि इथं असणारं लॉनचं काम पूर्ण केलेलं आहे. त्याचा लोकार्पण सोहळा पण आज या शुभ मुहूर्तावरती इथं होतो आहे. यासाठी मार्गदर्शन करणारे आमचे माधवांना कुर्णे आहेत, गणेशजी माळे आहेत, कलोळी दादा आहेत, त्याचबरोबर या लिंगायत समाजाचे असणारे ईश्वरजी जनवाडे आहेत, आमचे चंदू मैगुरे आणि असे सर्व समाज बांधव, या सर्वांच्या मागणीनुसार इथं हा बसवेश्वर पुतळ्याचा सुशोभीकरण होतं आहे किंवा या गार्डन सुशोभीकरण होतं आहे, तर मला मोठा मनस्वी आनंद आहे. मी खरंच अशाच पद्धतीची जवळजवळ 88 कामं प्रभागातून आज पूर्ण होण्याच्या मार्गावर काही सुरू झाले आहेत, काही सुरू होणार आहेत. या निमित्तानं मी एवढंच सांगेन की या प्रभागाचा किंवा मिरज वासियांचा, माझ्या वाटतं माझ्या काही मित्रांनी काही वेगवेगळ्या फंडातून इथं आणि निधी उपलब्ध केलेला आहे. या सर्वच माध्यमातून असणारे अशी जी काही स्मारक आहेत, अशी काही शक्तीस्थळं आहेत, त्यांचा विकास करण्याचा आमचा मनोदय आहे.
Bureau report, SBN Marathi, Miraj.